सर्व तमाम जनतेस प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवाजी काळे, माजी सरपंच, आहेर बोरगाव, तालुका. आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. श्री म्हातोबा महाराज यात्रोत्सव काळात पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम यांची शांतता राखण्याचे आवाहन. निफाड तालुक्यातील नैताळे येथील जागृत देवस्थान, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान, ग्रामस्थांचे आराध्य दैवत श्री म्हातोबा महाराजांच्या यात्रोत्सवास आज दिनांक 25 पासून उत्साहात प्रारंभ झाला आहे. या निमित्ताने पहिल्या दिवशी म्हातोबा महाराजांची महापूजा व रथपूजा करण्यात आली असून या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. हा यात्रोत्सव दिनांक 9 फेब्रुवारीपर्यंत 15 दिवस अखंड सुरू राहणार असून यात्रा उत्सव काळामध्ये सर्व भाविकांनी आनंद घ्यावा, तसेच कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, लहान मुलींची काळजी घ्यावी, तसेच कुठल्याही प्रकारचा वाद करू नये. यात्रा उत्सव शांततेत पार पडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम यांनी केले आहे.
या ठिकाणी सुरू झालेली म्हातोबा महाराजांचे जे दरवर्षीप्रमाणे होणारी यात्रा आहे,
भाविकांनी आणलेले पूजेचे साहित्य पिशवीच्या बाहेर काढून ठेवा. अगरबत्ती आणि कापूर होमामध्ये टाका.
या यात्रेदरम्यान सर्व भाविकांना निफाड पोलीस स्टेशनच्या वतीने मी आवाहन करतो, सर्वांनी अतिशय शांततेच्या मार्गाने यात्रेमध्ये येऊन म्हातोबा देवस्थानाचे दर्शन घेऊन परत शांततामय वातावरणामध्ये त्यांच्या घरी परत जायचं आहे.
आक्षेवारी चला पुढे चला.
आल्यानंतर कोणत्याही प्रकारचे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही,
ज्या भाविकांचे दर्शन झाले असतील त्यांनी कृपया पुढे चला. पाठीमागच्या भाविकांना दर्शनाचा लाभ घेऊ द्या.
याकरता पोलिसांना सहकार्य करायचे आहे. तुम्हाला काही अडचणी असतील, कोणी यात्रेमध्ये संशयास्पद व्यक्ती तुमच्या अवतीभोवती फिरताना तुम्हाला जर आढळून आला तर तात्काळ इथं पोलीस चौकीशी संपर्क साधायचा आहे. तसेच पोलीस एमर्जन्सी हेल्पलाईन 112 यावर देखील आपण डायल करून पोलिसांना मदतीसाठी बोलावून घेऊ शकता. आपल्याला पोलिसांची तात्काळ मदत होईल. पूर्ण सहकार्य निफाड पोलिसांकडून आपल्याला मिळेल याचं मी आपल्याला शाश्वती देतो. तसेच यात्रेदरम्यान आपण आपले सोबतची लहान मुले तसेच अंगावरील जे काही मौल्यवान दागदागिने असतील, काही इतर वस्तू असतील, काही पैसे असतील, विशेषतः महिला वर्गांनी, महिलांनी, मुलींनी हे याची काळजी घ्यायची आहे, हे व्यवस्थित सांभाळून ठेवायचं आहे. दागिन्यांचं इथं जास्तीत जास्त प्रदर्शन टाळावं, ते शक्यतो गर्दीमध्ये आणण्याचा प्रयत्न करू नये आणि आणलं तर त्याची व्यवस्था व्यवस्थितरित्या त्याचा सांभाळ करावा. तसेच नागरिकांना मी आवाहन करतो, कोणी लहान मुलींची कोणी छेडछाड होणार नाही किंवा कोणा मारामारी करणार नाही, याबद्दल देखील नागरिकांना मी आवाहन करतो की असा कोणताही अनुचित प्रकार यात्रेदरम्यान कोणी करू नये. कोणी मद्यप्राशन किंवा इतर काही नशाकारक पदार्थांचं सेवन करू नये. अतिशय शांततामय वातावरणामध्ये या यात्रेचा सर्व भाविकांनी आनंद घ्यावा, तो उत्सव शांततामय वातावरणामध्ये साजरा करावा, हे सर्व मी परत एकदा सर्व भाविकांना आवाहन करतो. आणि या यात्रेदरम्यान येणाऱ्या सर्व भाविकांना मी यात्रेच्या निफाड पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा.
यात्रा उत्सव शांततेत पार पडावा म्हणून निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम तसेच पोलीस उपनिरीक्षक आनंद पठारे, सोनवणे, पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व 50 पोलीस कर्मचारी यांचा चोख बंदोबस्त राहणार आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र थोरात.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.